कोणाला पाहिजे असेल तर सांगा. साठ रुपये किलो द्राक्ष आहे, ऑर्गॅनिक आहे आणि बागेतली फ्रेश. मॉर्निंग, तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गावाकडून आम्ही आत्ताच आलो आहे. लासुरण्याला गेलो होतो. सकाळी सातला झोपेतून उठलो की गाडीत बसलो, गाडीत बसलो की साडेसातला तर घरी पोचलो. आत्ता मी नीट करते सगळा आणि गावाकडून आणलेला वानवळा नीट करते. काही विकत आणला आहे तर काही असाच आणला आहे ओळखीच्या लोकांकडून वगैरे. फिरायला गेलो बाहेर शेतात तर तर हे बघा, हे वांगी आणलेत, टोमॅटो टोमॅटो काही एवढे भारी नाही आहेत पण आणलेत. टोमॅटो, मिरची, कांदा, ओला कांदा आहे पातीचा, पात काढून टाकली, पात काही एवढे कोणी खात नाही. इथं आहे शेवग्याच्या शेंगा. एक शेवग्याची शेंग तर खूप मोठी, कुठे गेली बघा शेवग्याची शेंग, एवढी मोठी शेवग्याची शेंग. मेथीची भाजी आली होती विकायला, छान अशी ताजी. मग मेथीची भाजी घरीच निवडून घेतली होती. कलिंगडची बाग होती पण कलिंगड मोठे तर होते पण एवढे लाल नव्हते, तर तिथून तीनच आणलेत. आणि थोडी द्राक्षी, द्राक्षी पण जशी हवी होती तशी मिळाली नाही. तर ही अशी द्राक्षे आणली होती. या द्राक्षीचं नाव जम्बो द्राक्षी, ना ब्लॅक आहे ना व्हाईट आहे, थोडी लालसर दिसते. याचं नाव ना त्यांना विचारलं कुठली द्राक्षे, तर ते म्हणले जम्बो द्राक्षे, म्हणजे याचे मणी खूप मोठे मोठे असतात. तर मला काही एवढे आवडले नाही म्हणून मी काही जास्त आणले नाही. ते देत होते बरेचसे पण मी घेतले नाही. आणि कोथिंबीर हे पण घरूनच निवडून आणली बघा. तेवढंच रिलीफ मिळतं दोन चार दिवसासाठी गावाकडून काय आणलं की, त्यामुळं घेऊन येते मी आठवणीनं. तुम्ही पण आणत असाल तर कमेंट करून नक्की सांगा.
हे बघा, सोनालीच्या रानातनं आम्ही चिक्कू, मोसंबी, वांगी, अजून रामफळ, कढीपत्ता, पालक, कोथिंबीर, शेवगा आम्ही जाऊन रानातनं सगळं घेऊन आलो आहे. मस्तपैकी रानात फिरलो, मज्जा केली आणि आता घरी आलो. मस्त आहे शेंगा चवीला. तर सगळ्यांनी उद्या शेंगा घ्यायला लवकर या.
पुरींना आता ग्रुपसाठी खायासाठी करते शेंगा, त्यांना नाही आवडतं ना.
पराठे
पराठे, भजी पण करतील, सूप पण करतील, काय करायचं ते करतील. होळीला तर तेच पदार्थ.
सकाळचे वाजलेत पाच. आज आहे सोमवार, यांना असतो उपवास. तर उपवासासाठी इकडे यांना बटाटे उकडायला ठेवलेत, ते संध्याकाळ आल्यानंतर उपवास सोडतात. आणि इकडं मी दुपारी कलिंगड कापलं होतं, गावाकडून आणलेलं कलिंगड छान असं नुसतं लाल निघाले.
तुम्ही एकटे एकटे कलिंगड खाल्लं का?
मॅडम तुम्ही येता किती उशिरा, हे कुणाला ठेवले? ही काय मी खाणार आहे का आता?
बर बर, मीच खाणार आता.
तुमच्यासाठीच ठेवले, आता तुम्ही खा. आणि आता चारू अंशूची बसची पण वेळ झाली, संध्याकाळचे पाच साडेपाच वाजत आलेत. अंशू चारू येतात तर फ्रीजमधून कलिंगड काढून कापून कट करून मुलांसाठी स्लाइस वगैरे करून ठेवते. आणि यांच्यासाठी बटाटा उकडून बटाट्याची छान अशी सुकी भाजी, सकाळचं वांग्याचं भरीत तसंच शिल्लक आहे. आणि थोड्या एक दोन चपात्या करणार आहे, बाकीच्या चपात्या पण आहेत शिल्लक. आज घर पूर्ण स्वच्छ करायला माझा दिवस गेला. बघा कसा किचन ओटा दिसतोय, एकदम काळा काळा भंगार कुळकुळीत. तू करते का ग असा? आ मग काय काम करत नाही बघा, किती उशीर आलेत.
मग
तर आता कामाचं काय नाही आहे, तिचं एक्झाम वगैरे चा एक्झाम वगैरे चालू आहेत, तर त्याच्यामुळे तिला काय काम सांगत नाही. तिला म्हणलं भरभरून अभ्यास करा, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, चांगले मार्क्स आणा, चांगले गुण मिळवा, नाव कमवा, आईवडिलांचं नाव मोठं करा, काकाचं बी करा, किंवा काकाच्या घरी राहून मुलीनंही नाव कमावते काहीतरी असं वागा. तर करू लागते ती, फ्री असल्यावर काम करू लागते. तर आज अचानक मला आली अंजलीची आठवण. अंजलीची आठवण का आली तर झाडाला बघा पपई नुसती लाल हो का लाल झाली, झाडावरच पिकलेत एक दोन पपया. तर ती असली का तिच्या माकड चाळ्यांनी बरोबर ती काढत असते सारखं तिला, म्हणजे तिकडं तिचं लक्ष जात असतं की बाबा पिकली कशाला झाडाला ठेवायची, चला काढून टाकू. तर आज तिची तिची पण आठवण आली, तिला माझी ती का नाही उभं राहून जेवण करते वे.
हा.
मिताली बसून खा.
हा. नको.
वांग्याचं भरीत कसं झालं मला सांगा.
हा.
खूप छान असं वांग्याचं भरीत बनवलं होतं. तर चला आता करते स्वयंपाकाची तयारी संध्याकाळच्या. तुम्ही पण करतच असताल. उपवासा दिवशी तुम्ही तुमच्या मिस्टरांना काय बनवून देता तेही कॉमेंट करून सांगा.
या जेवायला.
जेव जेव. कसं झालं भरीत?
एकच नंबर.
खा. नो आज माझी तयारी चालू आहे सुक्का बटाटा सुक्का बटाटा बनवण्याची. सुक्का बटाटा बनवलेला माझ्या घरात सगळ्या लहान मुलांना आवडतो, तर आज त्यांच्यासाठी सुक्का बटाटा बनवते. तर बघा रेसिपी कशी. पहिल्यांदा टाकते मोहरी, मोहरी छान तडतडून घेते. जिरं जिरं पण छान तडतडून घेते. आता टाकलाय कढीपत्ता, टाकलाय थोडासा कांदा, छान म्हणजे सुकी भाजी. तर कांदा असा तळून झाला, कांदा असा तळून झाल्यानंतर टाका मसाल्यामध्ये लसणाची पेस्ट, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि धन असं बारीक बारीक करून घेतलेले. तर यामध्ये थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ हे टाकून छान असं तळून घेते. आता मितालीकडं आता असा बटाटा टाकलाय, तर असा हलवून घ्या. बघा कलर कसला छान येतोय, अजून हलवायचा आहे पूर्ण. छान असा बटाटा झालेला आहे, सुक्का बटाटा. हा बटाटा वापरून तुम्ही बटाटा वडे पण करू शकता, समोस्यामध्ये पण हे घालू शकता ना. बघा असं छान असं वाढून झाले. चारूचे पप्पा आज कामावून लवकर आले, तर त्यांच्यासाठी इकडं पुरणाची पोळी, इकडं चपाती, इकडे भरले खारे वांगे थरच्या मम्मीने पाठवले. इकडं मी घरी केलं होतं साधं वांग्याचं भरीत, इकडं सुक्का बटाटा आणि लोणचं. तर असं आजचं छान असं ताट वाढून घेतलेले बघा.
पेन्सिल चौकाच्या इथं आलोय. चारच्या पप्पा आज लवकर आले होते, तर मुलांनी हट्ट केला की पप्पा खूप दिवस झाले आपण झोका वगैरे खेळायला गेलो नाही त्या लाईनीकडे, तर आलोय आता. अंशू चारू छान असं झोका खेळते. मिताली का झोका खेळत नाहीये का ग? होय, आता अंशू चारूचं छान कोणाचा उंच जातोय झोका. तसं नक्षत्रा गार्डनच्या जवळच खूप मोठा असा प्लॅन बनतोय बारामतीमध्ये. बघा असा प्लॅन चालू आहे बारामतीमध्ये. स्काय सेवन स्टार आयकॉन याचं म्हणजे कन्स्ट्रक्शन सुरूच झाले, ते खूप छान बनणार आहे. बारामतीमध्ये खूप काही डेव्हलप होत आहे. ज्यांना ज्यांना बारामती आवडते त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा.
आंटी खेळाय बसली आता. चारू अंशू उतरला, चारू खेळते ना आंटी खेळते. अंशू का रे तुला आंटीने उतरवलं का? तुला आंटीने उतरवलं? <laughs> काय म्हणता आंटी? काय म्हणता?
छान असं एन्जॉय करते मी. मला झोका खेळायला बघायला गेलं तर खूप आवडत नाही का, तर मला चक्कर लगेच येते, डोळे माझे गरगर फिरायला लागतात, पण खेळते तरी पण एवढं तेवढं एन्जॉय चालतच असतं ना.
इथं खूप छान आहे बघा वातावरण. पलीकडच्या साईडला कॉलेज आहे, हॉस्टेल आहे, ते इकडचे सगळे मुलं वगैरे येतात.